हे ववा आहे. हा, हे ववा खायचा असतो आपल्या जेवणामध्ये.
हं,
आपले आपण आपण जेवण बनतो त्याच्यामध्ये खाल्ल्याने, आपण कधी काय बनवतो ना, पराठा बनवतो, काय बनवतो, तर त्याच्यामध्ये ओवाचा वापर केला ना, त्या गरम पाण्यामध्ये टाकून जरी आपण पिलो ना, तर आपलं पोट साफ होतं असं लोक बोलतात.
हं,
असं ओवा आहे ना, हा ववा बघ, हा ववा आहे ना, हा जो ववा आहे ना तो खायचा.
हं, हं, हं.
तुझं पोट दुखतं ना बार बार, तर त्याच्यामध्ये ओवा आपल्या जेवणामध्ये डाळीमध्ये टाकला, कधी भात बनवला भातामध्ये टाकला, चपातीमध्ये टाकला, त्याला चांगलं पिसून ना असं पावडर बनवून पण टाकायचं असतं.
हा. हां, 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 हां.
आता तू बोल, लोकांना काय करतात?
काय ग, ववा वापरतं जेवणाला.
हां
हां, ववा. अं, पकोडे बनवायला बी ववाच घालतात.
हां, हे कसं, हे मसाला आहे, हे काय आयुर्वेदिक नाही, मसाल्यामध्ये येतं जसं ओवा, जिरा, राई, हां राई, जे खडे मसाले येतात ना, हां.
जिरा नाही घालत, ववाच घालतात. हां, हां. मसाला, हां. हे मसाल्यातलाच एक पदार्थ आहे. मसाल्याचा हा एक, हा खडे मसाल्याचा हा एक पदार्थ असतो. मग हे वापरायचंच असतं.
आता जे जे हॉटेल असतात ना मोठे, ते दुकान असतात ना समोसे वडापाववाले, ते लोक पण वापरतात याच्यामध्ये ओवा समोस्यामध्ये, कारण समोसा खाल्ल्यानंतर पोटात गॅस होतो ना, बटाटा बिटाट्याची भाजी, तर त्याच्यामध्ये पण वापरतात.
हां, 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 हां. समोशात.
तर तुला आता माहिती पडलं ना ओवा का वापरतात.
हां, हां,
आता बघ, मी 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 केस कापले दिसतात हे.
हां, हां.
आता हे केस, हां हां हां, तर ववा ववा त्या केसामध्ये टाकलं तर कसं वाटेल?
ही केस कापले चांगलं वाटलं. का कसं चांगलं वाटत.
मग ते केस केसामधला गॅस निघेल बाहेर आणि केस येतील टाकल्याला.
हा, हा.
बघितलं?
येतील, केस येतील याच्यात ववा भरत.
अच्छा, याच्यात ओवा भरल्या केस टाकल्याचे त्या. अरे एक हे घाणेरडे आहे, ते डोक्यामध्ये नाही टाकायचं, आपल्याला असं खायचं असतं.
उगतील.
हे असं ओवा जे कच्चं पण खायला मसाला आहे तो.
हा, मसाल्याचाच एक पदार्थ आहे, खड्या मसाल्याचा.
तर आता आता हे सगळं, हां, ते हे सगळं आपल्या डोक्यात बिक्यात लावायचं म्हणून मला केसामध्ये मी केस कापले आज मित्रांनो, मी केस कापले, मला केस कापायला मन झालेलं.
हा,
आई बोलली केस काप, केस काप, मी जाऊन केस कापले आणि केस कापले बघा कसे केस कापले, टकला दिसतो.
हा. नाही दिसत.
मग आता मला तू बोलशील केस का कापले, केस का कापले, पण मी झालो.
हा,
आता नमस्कार मित्रांनो, आमचं चॅनल बघा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा आणि असेच आमचे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील.
हा, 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 हा.
तेव्हा तुम्ही व्हिडिओ बघा आमचे आणि चॅनल सबस्क्राईब करा.
आमच्या रेडिओला सरप्राईज करायला रेडिओ बघा त्याच्या चॅनलमध्ये जाऊन. तो लय नाराज होतो माझा लेक. त्याचे रेडिओ बघा, त्या त्याच्या चॅनलच्या आतमध्ये जाऊन बघा चांगलं.